श्रीराम समर्थ. श्रीमद दासबोध दशक 14वा अखंड ध्यान. समास पहिला निस्पृह लक्षण नाम. श्रीराम. ऐका निस्पृहाची शिकवण, युक्तिबुद्धी शहाणपण, जेणे राहे समाधान निरंतर. सोपा मंत्र परिनेमस्त, साधे औषध गुणवंत, साधे बोलणे सप्रचित तैसे माझे. तत्काळची अवगुण जाती उत्तम गुणाची होय प्राप्ती. शब्द औषध तीव्र श्रोती साक्षेपे सेवावे. निस्पृहता धरू नये, धरली तरी सोडू नये, सोडिली तरी हिंडो नये ओळखी मध्ये. कांता दृष्टी राखो नये, मनास गोडी चाखवू नये, धारिष्ट चळता दाखवू नये मुखापुले. एके स्थळी राहो नये, कान कोंडे साहो नये, द्रव्यदारा पाहू नये आळखेपणे. हा चार भ्रष्ट होऊ नये, दिल्या द्रव्य घेऊ नये, उणा शब्द येऊ नये आपणावरी. भिक्षेविषयी लाजो नये, बहुत भिक्षा घेऊ नये, पुसताही देऊ नये ओळखी आपली. धड मलिन नेसो नये, गोड अन्न खाऊ नये, दुराग्रह करू नये प्रसंगे वर्तावे. भोगी मन सोने, देह दुःखे त्रासो नये, पुढे आशा धरू नये जीवित्वाची. तपिळपण विरक्ती गळो देऊ नये, धारिष्ट चळो देऊ नये, ज्ञान मलिन होऊ नये विवेक बळे. करुणा कीर्तन सोडू नये, अंतर्ध्यान मोडू नये, प्रेमतंतू तोडू नये सगुण मूर्तीचा. पोटी चिंता धरू नये, कष्टे खेद मानू नये, समय धीर सांडू नये काही केल्या. अपमानिता शिणो नये, निखंदिता कष्टो नये, धिक्कारिता झुरो नये काही केल्या. लोकलाज धरू नये, लाजविता लाजो नये, खिजविता खिजो नये विरक्त पुरुषे. शुद्ध मार्ग सोडू नये, दुर्जनासी तंडो नये, संबंध पडो देऊ नये चांडाळासी. तपिळपण धरू नये, भांडविता भांडो नये, उडविता उडवू नये निजस्थिती आपुली. हासविता हासो नये, बोलविता बोलो नये, चालविता चालो नये, क्षणक्षणा एक वेश धरू नये, एक साज करू नये, एकदेशी होऊ नये, भ्रमण करावे.
सलगी पडो देऊ नये, प्रतिग्रह घेऊ नये, सभेमध्ये बैसो नये सर्व काळ. अतिवाद लावू नये, भरवसा कोणास देऊ नये, अंगीकार करू नये नेमस्तपणाचा. नित्यनेम सांडू नये, अभ्यास बुडो देऊ नये, परतंत्र होऊ नये काही केल्या. स्वतंत्रता मोडू नये, निरापेक्षा तोडू नये, परापेक्षा होऊ नये क्षणक्षणा. वैभव दृष्टी पाहो नये, उपाधी सुखे राहो नये, एकांत मोडू देऊ नये स्वरूप स्थितीचा. अनर्गळता करू नये, लोकलाज धरू नये, कोठेतरी होऊ नये आसक्त कदा. परंपरा तोडू नये, उपाधी मोडू देऊ नये, ज्ञानमार्गे सोडू नये कदा काळी. कर्ममार्ग सांडू नये, वैराग्य मोडू देऊ नये, साधन भजन खंडू नये कदा काळी. अतिवाद करू नये, अनित्य पोटी धरू नये, रागे भरी भरो नये भलतीकडे. न मनी तयास सांगो नये, कंटाळवाणे बोलो नये, बहुसाल असो नये एके स्थळी. काही उपाधी करू नये, केली तरी धरू नये, धरली तरी सापडो नये उपाधीमध्ये. थोरपणे असो नये, महत्व धरून बैसो नये, काही मान इच्छू नये कोठे तरी. साधेपण सोडू नये, सानेपण मोडू नये, बलात्कारे जोडू नये अभिमान अंगी. अधिकारे वीण सांगो नये, दाटून उपदेश देऊ नये, कानकोंडा करू नये परमार्थ कदा. कठीण वैराग्य सोडू नये, कठीण अभ्यास सांडू नये, कठीणता धरू नये कोणे के विषयी. कठीण शब्द बोलो नये, कठीण आज्ञा करू नये, कठीण धीरत्व सोडू नये काही केल्या. आपण आसक्त होऊ नये, केल्या विण सांगो नये, बहुसाल मागो नये शिष्यवर्गासी. उद्धट शब्द बोलो नये, इंद्रिय स्मरण करू नये, शाक्त मार्ग भरो नये मुक्तपणे भरी. नीच कृती लाजो नये, वैभव होता माजो नये, क्रोधे भरी भरो नये जाणपणे.
थोरपणे चुको नये, न्यायनीती सांडू नये, अप्रमाण वर्तो नये काही केल्या. कळल्या वीण बोलू नये, अनुमाने निश्चये करू नये, सांगता दुःख धरू नये मूर्खपणे. सावधपण सोडू नये, व्यापकपण सांडू नये, कदा सुख मानू नये निसुखपणाचे. विकल्प पोटी धरू नये, स्वार्थ आज्ञा करू नये, केली तरी टाकू नये आपणास पुढे. प्रसंगे वीण बोलो नये, अन्वये वीण गाऊ नये, विचारे वीण जाऊ नये अविचार पंथे. परोपकार सांडू नये, परपीडा करू नये, विकल्प पडो देऊ नये कोणी कासी. नेणपण सोडू नये, महंतपण सांडू नये, द्रव्यासाठी हिंडो नये कीर्तन करीत. संशयात्मक बोलो नये, बहुत निश्चय करू नये, निर्वाहे वीण धरू नये ग्रंथ हाती. जाणपणे पुसो नये, अहंभाव दिसो नये, सांगे नैसे म्हणू नये कोणी कासी. ज्ञान गर्व धरू नये, सहसा छळना करू नये, कोठे वाद घालू नये कोणी कासी. स्वार्थ बुद्धी जडो नये, कारबारी पडो नये, कार्यकर्ते होऊ नये राजद्वारी. कोणास भरवसा देऊ नये, जळ भिक्षा मागो नये, भिक्षे साथी सांगो नये परंपरा पुली. सोयरिकीत पडो नये, मध्यवर्ती घडो नये, प्रपंचाची जडो नये उपाधी अंगी. प्रपंचाप्रस्ती जाऊ नये, बाष्कळ अन्न खाऊ नये, पाहुण्या सरिसे घेऊ नये आमंत्रण कदा. श्राद्ध पक्षासाठी समासे, शांती फळशोधन बारसे, भोग राहत बोवसे नवसव्रते उद्यापने. तेथे निस्पृहे जाऊ नये, तयांचे अन्न खाऊ नये, हे लवाणे करू नये आपणासी. लग्न मुहूर्ती जाऊ नये, पोटासाठी गाऊ नये, मोले कीर्तन करू नये कोठे तरी. आपली भिक्षा सोडू नये, वारे अन्न खाऊ नये, निस्पृहासी घडो नये मोल यात्रा. मोले सुकृत करू नये, मोल पुजारी होऊ नये, दिला तरी घेऊ नये इनाम निस्पृहे. कोठे मठ करू नये, केला तरी तो धरू नये, मठपती होऊन बैसो नये निस्पृह पुरुषे. निस्पृहे अवघेची करावे, परी आपण तेथे न सापडावे, परस्परे उभारावे भक्ती मार्गासी.
प्रयत्ने विण राहो नये, आळस दृष्टी आणू नये, देह असता पाहू नये, वियोग उपासनेचा. उपाधीमध्ये पडो नये, उपाधी अंगी जडो नये, भजन मार्ग मोडू नये निसंगपणे. बहु उपाधी करू नये, उपाधी विण कामा नये, सगुण भक्ती सोडू नये, विभक्ती खोटी. बहुसाल धावू नये, बहुसाल साहो नये, बहुत कष्ट करू नये, असू दे खोटे. बहुसाल बोलो नये, अबोलणे कामा नये, बहुत अन्न खाऊ नये, उपवास खोटा. बहुसाल निजो नये, बहुत निद्रा मोडू नये, बहुत नेम धरू नये, बाष्कळ खोटे. बहुजनी असो नये, बहु अरण्य सेवू नये, बहुदेह पाळू नये, आत्महत्या खोटी. बहु संग धरू नये, संत संग सांडू नये, कर्मठपणा कामा नये, अनाचार खोटा. बहु लौकिक सांडू नये, लोक then लोहू नये, बहुप्रीती कामा नये, निष्ठुरता खोटी. बहु संशय धरू नये, मुक्त मार्ग कामा नये, बहु साधनी पडो नये, साधने विण खोटे. बहु विषय भोगू नये, विषय त्याग करिता नये, देहलोभ धरू नये, बहु त्रास खोटा. वेगळा अनुभव घेऊ नये, अनुभवे विण कामा नये, आत्मस्थिती बोलो नये, स्तब्धता खोटी. मन उरो देऊ नये, मने विण कामा नये, अलक्ष वस्तू लक्षा नये, लक्षे विण खोटे. मन बुद्धी अगोचर, बुद्धी विण अंधकार, जाणीवेचा पडो विसर, नेणीव खोटी. ज्ञातेपण धरू नये, ज्ञाने विण कामा नये, अतर्क्य वस्तू तर्का नये, तर्के विण खोटे. दृश्य स्मरण काम नये, विस्मरण पडो नये, काही चर्चा करू नये, केलिया विण न चले. जगी भेद कामा नये, वर्णसंकर करू नये, आपला धर्म उडवू नये, अभिमान खोटा. आशाबद्धत बोलो नये, विवेके विण चालो नये, समाधान हालो नये, काही केल्या. अबद्ध पोथी लेहो नये, पोथी विण कामा नये, अबद्ध वाचू नये, वाचल्या विण खोटे. निस्पृहे वक्तृत्व सांडू नये, आशंका घेता भांडू नये, श्रोतयाचा मानू नये बीटकदा. हे शिकवण धरिता चित्ती, सकळ सुखे ओळंगती, अंगी बाणे महंती अकस्मात. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे निस्पृह लक्षण नाम समास पहिला. श्रीराम श्रीराम श्री.